त्या प्रवेशावर प्रश्नचिन्ह कसं थांबवता येईल असं सांगण्याचं काम करत आहे. मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना सांगतो, लातूर जिल्ह्यातल्या राजकीय सगळ्या घडामोडीशी मी साक्षीला आहे. चाकूरकर साहेबांच्या विरोधामध्ये आमच्या आई उभा टाकल्या होत्या, रुपाताई पाटील निलंगेकर, त्या त्यांच्या समोरच्या प्रतिस्पर्धी होत्या. त्यांनी चाकूरकर साहेबांच्या समोर उभा टाकून निवडणूक लढली, पण चाकूरकर साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम जर कुणी केलं असेल, सध्याचे तिथले काँग्रेसच्या मंडळींनी केलेले, ह्यांना कंटाळून जे काँग्रेसचं मूळ आहे ह्यांच्याशी म्हणजे चाकूरकर साहेबांचा च्या विरोधामध्ये अक्का निवडून आले, पण चाकूरकर साहेबांचा पराभव जर कुणी केला असेल तर ते सध्याचे असणाऱ्या तिथल्या देशमुख अँड कंपनीने तो पराभव त्यांचा केलेला आहे, हे विसरायला नको. आज इथं आमचे माननीय बसवराज पाटील साहेब आहेत, साहेबांचा आज म्हणत आहेत की एकीकडे एक समाजाचं त्यांनी प्रतीक दाखवत आहेत, बसवराज पाटील साहेबांच्या विरोधात अभिमन्यू पवार त्या ठिकाणी उभा टाकले. अभिमन्यू पवार निवडून आले, पण त्यांचा पराभव जर ज्यांनी केला तर ते अमित देशमुख होते, यांनी त्यांचा पराभव केला. आणि आज त्यांना आज या लोकांबद्दल त्यांनी टीका टिप्पणी करत आहेत. या लोकांचं एक नेतृत्व जर आपण पाहिलं तर निश्चितपणे मराठवाड्यातच नाही देशामध्ये चाकूरकर साहेबांचं एक मोठं कुटुंब, एक वलय आहे. या आमच्या तिन्ही चारही जिल्ह्यामध्ये या दोन्ही कुटुंबांनी अनेक वर्ष त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम केलेलं आहे. मी खरं तर आमच्यासाठी आजचा सोन्याचा दिवस आहे. म्हणजे आज आमच्या भागामध्ये अनेक वर्ष मी बसवराज पाटील साहेबांना जवळून पाहिलेले, आम्ही लहान, माझे ते मामा हो, म्हणजे ह्या कुटुंबाला जवळून पाहिलेले, सर्वसामान्य लोकांमध्ये फक्त समाजामध्येच नव्हे तर सर्वांना घेऊन चालणारे हे कुटुंब आहे. आणि मी ताई साहेब आपल्याला आठवत असेल, लातूरला ज्यावेळेस आपण आला होतात त्यांनी ताईंना आपण आग्रह केला होता, आम्ही सगळेजण मिळून आग्रह केला, आपलाही आग्रह त्यावेळेस त्यांच्यासाठी होता. आज जर एकोणीस मध्ये जर त्यांनी आपलं ऐकले असते तर ते आज आमदार म्हणून आपल्या सोबत बसले असते, हेही मी सांगू शकतो. पण थोडं काही उशीर का होना, पण आज आपल्या सोबत त्यांनी आलेत. मी खरं तर आपण वेळ दिलात भाऊ, त्यासाठी मी मनापासून आपले आपलेही आभार व्यक्त करतो. आणि मी आपल्याला विनंती करतो, आज देशाच्या हितामध्ये आज माननीय मोदी साहेबांकडे बघून आम्ही त्यांच्याशी बोलत होतो, त्यांना ज्यावेळेस विचारलं त्यांनी एकच सांगितलं की देशातलं मोदी साहेबांचं नेतृत्व आणि आज येत असताना मुंबईमध्ये येत असताना त्यांनी भाऊ आपल्या ह्या रस्त्याहूनच आले. येत असताना जो परिवर्तन झालेला आहे, अटल सेतू असेल, जो आपल्या झालेला रस्ता असेल, या सर्व विकास कामाला जर त्यांनी त्या ठिकाणी म्हटले केंद्रामध्ये जसं मोदी साहेबांचं नेतृत्व होतं त्याच सोबत त्याच सोबत आज राज्यामध्ये असलेलं आपलं नेतृत्व, ह्या नेतृत्वाकडे बघून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी करत आहेत. मी अ आज माननीय अर्चनाताई पाटील आणि त्याचसोबत राजेश्वरजी निटुरे यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेण्यासाठी आणि त्यांना प्रवेश देण्यासाठी आदरणीय भाऊंना विनंती करतो की आपण त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश द्यावा, ही मी आपल्याला विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. आता जे उदगीरचे नगराध्यक्ष सात वेळा असलेले माननीय राजेशजी निटुरे साहेब यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश होत आहे. मी विनंती करतो माननीय देवेंद्रजींना आपण त्यांचंही स्वागत, माननीय अध्यक्ष महोदयांनी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी ताई आपल्याला विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या ज्या भावना आहेत ते त्या ठिकाणी व्यक्त करा आणि त्यानंतर साहेब आपल्या सर्वांना.
नमस्कार. नमस्कार. इथे जमलेल्या सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, आपले सन्माननीय सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, ज्यांच्या विश्वासावर आम्ही आज इथे आयुष्यातलं एक मोठं पाऊल उचलतोय, तुमचे माझे श्रद्धास्थान आदरणीय देवेंद्र भाऊ. मागच्या एक वर्षापासून भारतीय जनता पक्षाला वेग तर आहेच पक्षाचा, पण अतिवेगाने जे पुढे नेत आहेत ते आपले प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, माझे पालक म्हणायला हरकत नाही कराड साहेब, कारण ह्या माझ्या मी आज इथे उभी आहे तर मागच्या सात आठ वर्षापासून या स्टेजवर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने माझं माझ्या परिवाराचं सकारात्मक मन वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं त्यांचेही आभार आहे. आमचे खासदार शृंगारे साहेब, बसवराज पाटील साहेब, उपस्थित गोविंद अण्णा, आमच्या जिल्ह्यातले राम बलराम संभाजी भैया आणि अभिमन्यू भैया, अरविंद पाटील निलंगेकर, उपस्थित सर्वच मंडळी, राणा दादा, दादा किती वेळा आपलं बोलणं झाले आपल्यालाच माहिती आहे फक्त. तर आज एक आयुष्याच्या एका चांगल्या वळणावर मी तुमच्यासमोर उभी आहे. आज दिवस पण अतिशय शुभ आहे, रंगपंचमीचा दिवस आहे. सर्वप्रथम माझ्यातर्फे आणि इथे जमलेल्या स्टेजवरच्या प्रत्येकातर्फे आपल्या सर्वांना रंगपंचमीच्या शुभेच्छा. मी आज विशेष आभार मानणारे आपले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं, आदरणीय अमित शाह साहेबांचं, आपले अध्यक्ष जे आहेत नड्डा साहेबांचं, त्याच्यानंतर बावनकुळे साहेब आणि सर्वात not last but not the least the most Devendra Fadnavis भाऊंचं.
भाऊ, मी गेले वीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करते. संपन्न राजकीय कुटुंबाचा वारसा मला लाभलेला आहे, पण आदरणीय साहेबांनी आम्हाला घरामध्ये प्रत्येकाला एक व्यक्ती स्वातंत्र्य दिलंय. विचार करण्याचा, निर्णय करण्याची मुभा आणि त्याच्यासाठी योग्य विचार आम्हाला दिलेला आहे. भाऊ, हा निर्णय घेत असताना साहेबांनी आम्हाला प्रत्येकाला मागच्या तीस वर्षात आम्हाला जेव्हापासून समजतं तटस्थपणे एखादी गोष्ट चूक आहे का बरोबर आहे याची पडताळणी करा. कुठल्याही निर्णयात एका बाजूनी वाहवत न जाता एक एक क्षणभर थांबून तो निर्णय व्यवस्थितपणे पडताळून पहा आणि मग निर्णय घ्या. हे आम्हाला ह्या करताना नेहमी शिकवलेले आहे. आदरणीय साहेबांचे मूल्य आणि त्यांचे शिक्षण खूप मोठी आहे, पण भाऊ हा वैयक्तिक निर्णय राजकीय प्रवासाचा, सामाजिक प्रवासातून राजकीय प्रवासाचं जे स्थित्यंतर आहे त्याचा माझा हा पहिला श्री गणेशा आपल्या सर्वांच्या समोर आज होत आहे. त्यामुळे मी काही कुठून सोडून आले आणि नवीन आले वगैरे काही नाही, पण पहिल्यांदाच भाऊंच्या सोबतच श्री गणेशा व्हायला लागलाय. भाऊ, मागच्या काळात, मागच्या दहा वर्षात आदरणीय मोदी साहेबांची एक वेगवान विलक्षण प्रवास जो आहे, विकसनशील भारतापासून ते विकसित भारताचा प्रवास आम्ही सगळीजण बाहेर बसून खूप बारीकीने बघत होतो. त्याच्याबद्दल कुतूहल होतं, उत्सुकता होती आणि त्याच्याबद्दलचा एक वेगळा आम्ही त्याच्याकडे लक्ष देत होतो की काय, की कसा प्रवास चालू आहे. हो, तो प्रवास विलक्षण आहे, याच्यात कुणाचंच दुमत नाही. हे होत असताना ह्या प्रवासाच्या मध्ये एक मला एक निर्णायक क्षण, हा हा निर्णय का घेतला, संभाजी भैयांनी त्याची पार्श्वभूमी जरी सांगितली तर भैया एक निर्णायक क्षण आला ह्याच्यामध्ये. सप्टेंबर महिन्यात स्वतंत्र भारताची जी नवीन संसद आदरणीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जी तयार झालेली आहे, त्या संसदेतलं पहिलं जे विधेयक पारित झालं, नारी शक्ती वंदन विधेयक जे होतं, त्या तो ऐतिहासिक निर्णय होता. पन्नास टक्के महिलांना राज्य चालवण्यासाठी, कायदा बनवण्यासाठी, तिथे वेगवेगळ्या भागात शासन करण्यासाठी तेहतीस टक्के रिप्रेझेंटेशन देणं म्हणजे हे एक अतिशय धाडसी आणि निर्णायक पाऊल होतं. भाऊ, त्या त्या दिवशी मला असं वाटलं की या प्रक्रियेमध्ये सामाजिक क्षेत्रात आम्ही काम करतच होतो, भाऊ मी एकटी एक रिप्रेझेंटेशन असेल, पण या निर्णयामुळं तेहतीस टक्के महिला, प्रत्येक जण पत्रकारांना प्रश्न विचारतात एवढ्या महिला आणणार कुठून, भाऊ तुम्हाला कदाचित पन्नास टक्के जागा द्याव्या लागतात, कारण महिला भरपूर अवेलेबल आहेत, सामाजिक क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करण्याची थोडीशी भीती वाटते, पण आरक्षणामुळं काय होईल तर त्यांना तो ती संधी मिळेल. मोदी साहेबांनी वेगवेगळ्या महिलांना जात, धर्म, प्रांत या कुठल्याही याच्या वर जाऊन कुठंतरी उगीच मोठ्या लोकांना छोट्या चर्चेत अडकवून ठेवून त्यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न करतात, पण मोठी लोक तोंडाने बोलत नसतात, त्यांच्या ॲक्शनमधून दिसतं. आणि मोदी साहेबांनी महिला आरक्षण बिल पारित करून त्यांच्या ॲक्शननी दाखवून दिलं की पन्नास टक्के महिला ह्या त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत.
माझा वैयक्तिक प्रवास भाऊ थोडासा, मी मागच्या तीस वर्षात साहेबांसोबत काम करत असताना अनेक कर्तृत्ववान महिला, म्हणजे त्या बी जे पीमध्ये असू द्या, काँग्रेसमध्ये असू द्या, वेगवेगळ्या दिल्लीमध्ये राहिल्यामुळं देशातल्या सुषमा स्वराज असतील किंवा सोनिया गांधी असतील, प्रत्येकाला जवळून बघता आलं मला, त्यांना अनुभवता आलं. त्यांचा विशेष प्रभाव हा माझ्या या निर्णयामध्ये नक्कीच आहे. भाऊ, काम करत असताना आपल्या सर्वांचं मार्गदर्शन आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं पालकत्व माझ्या पाठीशी असावं. जी जे काम दिलं भाऊ, मी सचोटीने प्रामाणिकपणे, मला कामच करता येतं, मी अगदी फूट सोल्जर आहे, ग्राउंडला काम करते. इथे लातूरची जेवढी मंडळी आहेत त्यांना माहिती आहे की फोन, एस एम एस कधीही मी त्यांच्यासाठी तयार असते. तर त्या ते करत असताना भाऊ, हा जेव्हा मी निर्णय घेतलाय तर मी तुम्ही जी जबाबदारी द्याल ती माझ्या कॅपॅसिटीनी शंभर टक्के पार पाडण्याचा प्रयत्न करेन, हेच मी आश्वासन देते. आणि येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळणारच आहे. त्याच्यासाठी माझ्यातर्फे इथे जमलेल्या प्रत्येकातर्फे भाऊंच्या नेतृत्वाखाली, बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जेवढ्या मॅक्झिमम सीट्स येण्याची आपल्याला अपेक्षा आहे भाऊ, त्यापेक्षा थोड्या अधिक यावेत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आपली रजा घेते. जय महाराष्ट्र, जय हिंद.
मी भाऊंना विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करा.
माननीय अध्यक्ष महोदय आणि उपस्थित सर्व पत्रकार भगिनी आणि बंधूंनो, आज ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की डॉक्टर अर्चनाताई पाटील आणि राजेश्वरजी निठुरे हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. अर्चनाताईंचा गेल्या तीस वर्षाचा सामाजिक क्षेत्राचा अनुभव आहे. त्या थेट राजकारणात जरी काम करत नव्हत्या तरी देखील माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब यांच्या समवेत राजकारणाशी अतिशय निकटचा संबंध त्यांचा होता आणि जाणीवपूर्वक सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला ठेवलं होतं. संभाजी भैयांनी सांगितलं ते खरं आहे की गेले पाच सात वर्ष आम्ही ताईंच्या पाठीमागे लागलो होतो की त्यांनी राजकीय क्षेत्रात यावं, पण त्यांचा सामाजिक क्षेत्रात कल अधिक होता. मात्र मला अतिशय आनंद आहे की त्यांनी फायनली निर्णय केला. कारण मी त्यांना एक गोष्ट सांगितली की भलेही शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे काँग्रेसमध्ये काम करत होते, आम्ही भाजपमध्ये काम करतो, पण चाकूरकर साहेबांनी जी काही लिगसी तयार केली आहे ती अत्यंत मोठी आहे. एक अतिशय प्रामाणिक, सज्जन आणि मूल्य अधिष्ठित राजकारण करणारा राजकारणी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आहे. आणि ही जी लिगसी आहे ही पुढे नेण्याचं काम तुम्ही करू शकता. आणि त्यांनीही मला सांगितलं की मी राजकारणात कधी काम करणार नव्हते, पण ज्या प्रकारे मोदी साहेब गेल्या दहा वर्षामध्ये भारताला एक दिशा देत आहेत, गती देत आहेत, प्रगती देत आहेत, आणि मी सामाजिक काम करताना ज्या शेवटच्या माणसाकरता काम करत होते त्याच्या जीवनात जे परिवर्तन मोदी साहेबांनी केलं आहे त्यातनं मला देखील अशी प्रेरणा मिळाली की आता सामाजिक कार्यातनं राजकीय कार्याच्या मुख्य धारेमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे. आणि चाकूरकर साहेबांनी ज्या प्रकारचे मूल्याधिष्ठित राजकारण केलं तशा प्रकारचं राजकारण आज जर करायचं असेल तर ते मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये करता येईल. आणि म्हणूनच <clears throat> मी भारतीय जनता पक्षात तुमचा सगळ्यांचा मला आग्रह होता, आता मी निर्णय केला आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज त्यांच्या प्रवेशामुळे एक अतिशय मजबूत असं नेतृत्व लातूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. मागच्या काळात बसवराज पाटील साहेबांनी प्रवेश केल्यामुळे एक चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालं. आता ताईंच्या प्रवेशाने मला असं वाटतं की निश्चितपणे म्हणजे निवडणुकीत तर त्याचा फायदा होणार याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही. आमचे सुधाकरराव शिंगारे यांची जागा ही अधिक ताकदीनं निवडून येईल, धाराशिवमध्ये देखील आम्हाला त्याचा फायदा होईल याबद्दल आमच्या मनात शंका नाही. पण त्यासोबत एक लाँग टर्मचं नेतृत्व आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे मोदीजींनी सर्व क्षेत्रामध्ये महिलांचं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे याकरता प्रयत्न सुरू केले आहेत, अशा काळात एवढं चांगलं नेतृत्व हे भारतीय जनता पक्षात आलं, म्हणून मी अतिशय मनापासनं त्यांचं स्वागत या ठिकाणी करतो. आणि त्यासोबत आमचे राजेश्वरजी निठुरे, आठ वेळा नगरसेवक, सात वेळा नगराध्यक्ष, एक प्रकारे मी असं म्हणेन की मोठी राजकीय कारकीर्द त्यांना लाभली आणि लोकांचं सातत्याने प्रेम हे त्यांच्यावर राहिलेलं आहे. जमिनीशी जुडलेला, सर्वसामान्यांमध्ये काम करणारा आणि प्रत्येकाला आपल्या घरचा माणूस असा वाटणारा अशा प्रकारचे नेतृत्व आज भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी सम्मिलित होत आहे. खूप प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे. त्यांनी अनेक महामंडळांवर काम केलं आहे, कमिट्यांवर काम केलं आहे. त्यामुळे परिपक्व अशा प्रकारचं नेतृत्व हे आज या ठिकाणी येत आहे. उदगीर असेल, लातूर जिल्हा असेल, यामध्ये निश्चितपणे त्यांच्या प्रवेशाने भारतीय जनता पक्षाला एक मोठा फायदा होईल. खूप वर्ष त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं. काँग्रेसचे जे अनेक शीर्षस्थ नेते होते त्यांच्या अतिशय जवळचे म्हणून त्यांनी काम केलं, पण आता ते देखील भारतीय जनता पक्षात काम करतायत आणि आम्हाला विश्वास आहे की त्यांच्या येण्यामुळे देखील एक मोठा फायदा आम्हाला या ठिकाणी मिळेल. मी आज या दोनही व्यक्तींचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मला विश्वास आहे की येत्या काळातली त्यांची वाटचाल ही अतिशय चांगली या ठिकाणी असेल. खरं म्हणजे ताईंनी तर सांगितलं की मंचावरचे सगळेच लोक हे त्यांना आग्रह धरत होते, म्हणजे या ठिकाणी कराड साहेब असतील, राणा जगजित सिंग असतील, अभिमन्यू पवार असतील, सगळ्यांचा आग्रह होता. तरी आता तुम्ही त्यांचा आग्रह सगळ्यांचा मान्य करून आल्यात. आता तुम्ही पुढच्या काळामध्ये एक मजबूत नेतृत्व उभं करा. ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक काम उभं केलं, आता तेवढ्याच ताकदीनं राजकीय काम तुम्ही उभं करावं, अशा प्रकारची मी शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करून मी माझं स्वागतपर मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
एक एक एकाने प्रश्न विचारा. आधी मराठीमध्ये करू आणि मग हिंदीमध्ये करू. मराठीत करू आधी अभिषेक.
देखिए, बहुत हमारे लिए खुशी की बात है कि शिवराज पाटिल चाकूरकर जी, जो कांग्रेस के बहुत कद्दावर नेता रहे हैं और भारत की लोकसभा के अध्यक्ष भी रहे हैं, भारत के गृह मंत्री भी रहे हैं, महाराष्ट्र की और देश की राजनीति का एक जाना माना नाम है। और आज उनके परिवार से डॉक्टर अर्चना ताई पाटिल ये हमारे भारतीय जनता पार्टी में प्रवेश कर रही है। ये हमारे लिए बहुत महत्वपूर्ण और बहुत हर्ष की बात है। हम सभी जानते हैं कि शिवराज पाटिल चाकूरकर जी ने एक अपनी लीगसी तैयार की है, एक मूल्यों की राजनीति करने वाला, एक स्ट्रेट फॉरवर्ड राजनीति करने वाला, एक स्वच्छ छवि से राजनीति करने वाला, इस प्रकार का, भले हमारे विरोध में रहे वो कांग्रेस में, लेकिन उनकी छवि एक अलग प्रकार की छवि है। और उसी धरोहर को, उसी विरासत को लेकर आज अर्चना जी हमारे पार्टी में आई है और मोदी जी पर विश्वास रखते हुए उन्होंने ये कहा है कि दस वर्षों में मोदी जी ने जिस प्रकार से देश को गति और प्रगति दी है, तो उससे मुझे प्रेरणा मिली है कि मैं भी देश की मुख्य धारा में काम करूं और भारतीय जनता पार्टी में काम करूं। मुझे लगता है कि उनका आना ये हमारे लिए, पार्टी के लिए एक बहुत ही मजबूती प्रदान करने वाला है। वैसे ही राजेश्वर जी निठुरे, जो आठ बार पार्षद और सात बार निगम अध्यक्ष रहे, ऐसे निठुरे जी का भी प्रवेश ये भारतीय जनता पार्टी के लिए एक बहुत महत्वपूर्ण है। मैं दोनों का बहुत बहुत स्वागत करता हूँ।
Sir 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 Dharashiv sir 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 Dharashiv बद्दल आता तुम्ही बोलताय.
Bhandare Saheb, Bhandare Saheb, Latur शहर आणि लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या मतदारसंघावर भाजपला मोदी लाटेत सुद्धा झेंडा फडकवण्यात अपयश आलेलं आहे. अ, भाजपाचं तिथं बळ असताना सुद्धा ताकद दिली जात नाही असा पदाधिकाऱ्यांकडून आरोप होतोय. आता अर्चना पाटील अ, लातूर शहरातून दोन हजार चोवीस ला म्हणजे पुढील काळात संभाव्य उमेदवार असू शकतात का?
लोकसभा संपू द्या.
<laughs> असं आहे की कोण संभावित उमेदवार असेल, कोण नसेल, याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड आणि इलेक्शन कमिटी घेते. जोपर्यंत ते निर्णय घेत नाही तोपर्यंत मीही उमेदवार नाही, तोपर्यंत बावनकुळे साहेबही उमेदवार नाही. त्याच्यामुळे त्यांना निर्णय घ्यायची मुभा द्या. पण मी एवढंच सांगतो, आमची तर इच्छा होती की एकोणीसला त्यांनी लढावं, आम्ही त्यांना प्रस्तावही दिला होता, ते आज आमच्यासोबत आलेले आहे. एक मजबूत नेतृत्व आलं आहे. जेव्हा पक्षाकडे मजबूत नेतृत्व येतं त्यावेळेस त्या नेतृत्वाचा योग्य उपयोग काय आहे हे पक्षाला माहिती असतं.
सर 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 धाराशिव धाराशिवचे अनेक आजी माजी आमदार अ, व्यासपीठावर आहेत. धाराशिवबद्दल अजून निर्णय झालेला नाहीये, बैठका पार पडतायत, यापैकीच कुणी संधी देणार आहात? काही बदल होतोय नेमकं? जिथं जागा अडकल्या त्यापैकी धाराशिव एक आहे.
धाराशिवचं नेमकं काय करायचं त्याचा निर्णय तेच करतायत. ते सगळे बसले आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे सगळ्यांनी मिळून, म्हणजे अजितदादा, मी आणि मुख्यमंत्री महोदयांनी, की तुम्ही सगळे मिळून निर्णय करून या, मग तुम्ही जो निर्णय कराल त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब करू.
Sir, sir, सकाळपासून सकाळपासून एक चर्चा
सर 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 जेव्हा तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही
विनायक विनायक विनायक.
सर, सकाळपासून एक चर्चा सुरू आहे की मराठवाड्यातला एक बडा नेता भाजपच्या अ, पक्षात प्रवेश करेल, भाजपमध्ये प्रवेश करेल.
जेव्हा तुम्ही
संभाव्य कोण उमेदवार, म्हणजे संभाव्य तो नेता कोण असेल, काय नेमकं भेटलाय असेल चर्चा आहे.
तो नेता तुम्हाला भेटलाय देखील असं
कोण आहे ते म्हणजे सांगा ना मलाही. मलाही प्रश्न पडलाय की हा नेमका नेता कोण आहे की जो मीडियातच माहिती आहे आणि मला माहिती नाही, असा हा नेमका नेता कोण आहे?
सर जेव्हा सर सर जेव्हा जेव्हा तुम्ही भाजपा प्रदेश कार्यालयामध्ये येत असता तेव्हा तेव्हा काहीतरी मोठा भूकंप होतो हे पाहिलंय.
संभाजीनगरची चर्चा आहे.
मागच्या वेळेला तुम्ही आलात तेव्हा अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश झाला, आज देखील तुम्ही येणार होतात. अशी चर्चा होती की मराठवाड्यामधला एक प्रमुख नेता तुमच्या संपर्कामध्ये आहे, तुमच्याशी संपर्क देखील झालेला आहे, मात्र तो पक्षप्रवेश काही कारणास्तव रखडला.
आणि तोही ठाकरेंच्या जवळचा.
तो मुहूर्त तुम्ही नेमका कधी काढणार आहात?
असं आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे, याच्या व्यतिरिक्त आज दुसराही दुसरा कुठलाही मोठा नेता प्रवेश करेल.